महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत. एप्रिल महिन्यामध्ये अकरा एप्रिल ही शेतकऱ्याचा असूड लिहिणारे, शेतकऱ्याच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती, तसंच ज्या संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत तो हक्क देणारे ते संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलला आहे. या महापुरुषांच्या विचारांचं स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा आणि छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत आलेलं सरकार शेतकरी आत्महत्या करत असताना त्यांच्या कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज आणि पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च एम आर ई जी एसमधून करण्याबाबत, दिव्यांग बांधव यांना सहा हजार रुपये मासिक मानधन देण्याबाबत मागण्या घेऊन आलेलो आहोत. तेव्हा आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा आणि आमच्या रास्त न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करून सर्व शेतकरी आणि दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, याकरिता मशालीचा उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा, याकरिता हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर प्रहार संघटना आक्रमक होती.
दोन हजार चौ दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना सहा हजार मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलं आहे. सत्तेवर येऊन जवळपास सहा सहा ते सात महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतंय की फक्त महापुरुषांची फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करतंय. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मोर्चा मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की मंदा आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या ह्या मोर्चा मोर्चामागचा हेतू आहे.
VikasNama, नवी मुंबई.